चल झोप आता, मीही झोपतो. एवढं बोलून राज शांतपणे झोपला. तिचा आधार होता तो. जीवापाड प्रेम करत होता तिच्यावर. ती मनात खूप सारं दुःख लपवून झोपली, कारण उद्यापासून तो तिच्यापासून लांब जाणार होता. विचार करत करत सकाळ कधी झाली तिला कळलंच नाही. ती सकाळी लवकर उठून नाश्ता बनवू लागली आणि जेवणाचा टिफिनही बनवला राजसाठी. राजने नाश्ता केला, सगळ्यांना नाश्ता दिला आणि झाल्यावर राज जायला निघाला. तेव्हा ती त्याला बाहेर सोडायला जायला निघणार तोच सासूबाईंनी तिला आवाज दिला, मंदिरा थांब, नवीन नवरी आहेस, अशी बाहेर नको निघूस, उगाच नजर लागायची. हा ऐकून डोक्यावरचा पदर सावरत दुरूनच राजला निरोप दिला आणि मागे वळून तिच्या खोलीत जाऊन बसत नाही तर सासूबाईंचा आवाज आला, आज काही पाहुणे घरी येणार आहेत म्हणून छान छान नाश्ता बनव आणि छान तयार होऊन राहा. सासूबाईंचा आदेश आला होता. तिने लगेच नाश्ता तयार करून ठेवला आणि छान तयार झाली होती. नाहीतर नेहमी साधी साडी, कुंकू, मंगळसूत्र इतकंच. तेवढ्यात पाहुणे आले. गावातल्या काही बायका आल्या होत्या पाटलांची सून कशी आहे हे बघायला. सासूबाईंनी त्यांना बसायला सांगितलं. मंदिरा पाणी आणि त्याचबरोबर चहा नाश्ता देखील घेऊन आली. तेव्हा सगळ्यांनी मंदिराला पाहिलं आणि तिची तारीफ केली. सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला. मंदिराही त्यांच्याजवळ येऊन बसली. त्यांनी मंदिराची विचारपूस सुरू केली. काय मग मंदिरा, तू खुश तर आहे ना? हो, मी खुश आहे, ती जरा हसतच म्हणाली. आणि हो, आम्हाला समजलं की तू खूप शिकलेली आहेस. मग काय, मुंबईला जाऊन नोकरी करायची की काय, असे अनेक प्रश्न त्यांनी विचारले. त्यावर ती काही बोलायच्या आत तिच्या सासूनं उत्तर दिलं, नोकरी अजिबात नाही. अहो, आमच्याकडे सगळं असं नाही. त्यात पाटलांच्या सुनेनं नोकरी करावी अशी रीत नाही. चूल आणि मूल एवढंच. आणि मुलगा आहे की तो कमवतो. आणि यांना तर अजिबात आवडणार नाही. हे ऐकून ती एकदम विचारात गेली. काही वेळ गप्पा झाल्या आणि सगळ्या निघून गेल्या.
काही दिवस असेच गेले. ती, तिचे काम आणि तिची खोली यापलीकडे काहीच नाही. असं सुरू असताना एक दिवस गावातील काही माणसे बाबांकडे आली. गावात काहीतरी घडलं होतं. गावातील प्रतिष्ठित नागरिक म्हणून सगळे त्यांचा सल्ला घ्यायला आले होते. त्यांच्या वाड्यावर सगळ्यांची बैठक जमली. मंदिरा खिडकीतून हे सगळं बघत होती. शेतीमालाविषयी चर्चा चर्चा सुरू होती. काय करावे कुणालाच समजत नव्हतं. मंदिराला ते पूर्णपणे समजलं होतं. ती डोक्यावरचा पदर सावरत दाराच्या आत उभं राहून तिने उपाय सुचवला. तो सगळ्यांना पटला आणि शेवटी निर्णय झाला. सगळे निघून गेले. बाबांनी मंदिराला बोलावलं. आता आपण असं सगळ्यांसमोर बोललो म्हणून ते आपल्याला रागवणार असं तिला वाटलं होतं. पण त्यांनी तिला शाबासकी दिली. म्हणाले, खऱ्या अर्थाने तू घरची लक्ष्मी आहेस. तू मर्यादा जपून आज सगळ्यांना खूप मोठ्या संकटातून वाचवलं. हे ऐकून ती खूप खुश झाली. रात्री तिने हे सगळं नवऱ्याला सांगितलं. तोही खूप खुश झाला. पण हा आनंद जास्त काळ टिकणारा नव्हता. ती वादळ येण्यापूर्वीची शांतता होती. त्या चार भिंतीच्या चौकोनातून.